ShriBhaktidhara समर्पण स्वाधारच्या या गुरुकुल संस्कार अभियानामध्ये अनेक सहकारी सहभागी आहेत. नाशिक जिल्हा खाजगी कोचिंग क्लासेसचे अध्यक्ष श्री जयंत मुळे सर हेही पालकांना, शिक्षकांना संबोधण्याकरता आज आपल्यासोबत आहेत. सर, तुमचं स्वागत आहे.
Thank you, धन्यवाद.
आपण ज्ञानदानाचं एक अनमोल कार्य, एक कर्मभक्तीची धारा आपली सातत्याने चालू आहे.
हां.
खाजगी शिक्षण संस्थांना एकत्रित करून त्यांच्या अडचणी सोडवण्याकरता आपण प्रयत्न करतात आणि आमची तुम्हाला विनंती आहे की आपण आपल्या माध्यमातून सर्व खाजगी कोचिंग क्लासेसवाल्यांना किंवा संस्थाचालकांना एक आवाहन करावे आणि महत्त्व पटवून सांगावे की गुरुकुल शिक्षण प्रणालीमध्ये काय होतं आणि त्याचा आपल्या देशाला आणि संस्कृतीला, येणाऱ्या पिढीला कसा फायदा होईल.
आज आपल्या समर्पण स्वआधार या संस्थेतर्फे माझ्या मा मला शिक्षण स व्यवस्थेबद्दल विचार व्यक्त करण्यासाठी आपल्या या स्टुडिओत आपण बोलावलं, त्याबद्दल प्रथम मी आपले धन आभार मानतो. आज शिक्षण व्यवस्थेमध्ये आमूलाग्र संक्रमण होत आहे. राज्य शासन आणि केंद्र शासन दोघंही नवीन शिक्षण प्रणाली लागू करण्यासाठी प्रयत्नशील आहेत. नवीन शिक्षण प्रणालीचा आपण अभ्यास आत्ता केला तर असं दिसतं की शिक्षण प्रणाली खूप चांगली बनवलेली आहे, भारतीय संस्कृतीला जोडेल अशी बनवलेली आहे, परंतु तिचं जे इम्प्लिमेंटेशन आहे ती जेव्हा विद्यार्थ्यांमध्ये राबवली जाईल, शिक्षकांमध्ये राबवली जाईल, त्यावेळेला ती खऱ्या अर्थाने प्रभावी ठरेल आणि ती राबवण्यासाठी सरकारकडे तशी यंत्रणा पाहिजे. त्यासाठी भारतीय संस्कृतीवरती आधारित शिक्षण प्रणाली घेण्यासाठी प्रथम आपल्याला सरकारतर्फे असा प्रयत्न करावा लागेल की शिक्षकांना आधी ती भारतीय संस्कृत संस्कृ संस्कृती व शिक्षण आधारित असं प्रशिक्षण द्यावं लागेल. त्या प्रशिक्षणासाठी विविध स्तरावरती त्याचे प्रयत्न करावे लागतील. आज आपल्याला माहिती आहे की शिक्षण व्यवस्थेमध्ये खाजगीकरणाचं मोठ्या प्रमाणात वारं आलं आहे. आपण जर आज निरीक्षण केलं तर पहिलीला, बालवाडीला आणि शालेय शिक्षणासाठी पालक मोठ्या प्रमाणात खाजगी शिक्षण व्यवस्थेकडे वळलेला आहे, खाजगी शिक्षण संस्थांकडे वळला आहे. बालवाडीपासून तर दहावी बारावीपर्यंत लाखो रुपये तो या शिक्षणावरती मोजतो, परंतु त्यावेळेला मात्र तो सरकारी जी व्यवस्था आहे, शिक्षण व्यवस्था, हिच्याकडे तो वळत नाही. जिल्हा परिषद शाळा असेल किंवा सरकारी इतर खा खाजगी शा शाळा, अनुदानित शाळा असतील, यांच्याकडे पाठ फिरवतो आहे आणि खाजगी शाळांमध्ये मात्र मोठ्या प्रमाणात फी भरून हा विद्यार्थी त्यांच्याकडे जातो आहे. जेव्हा त्याचं शिक्षण पूर्ण होतं, दहावी बारावी पूर्ण होते, तेव्हा बारावीच्या नंतर मात्र तो सरकारी शिक्षण शिक्षणाच्या ज्या संस्था आहेत त्यांच्याकडे प्रवेश मिळवण्यासाठी धडपड करतो. म्हणजेच उच्च शिक्षणासाठी तो खाजगी विद्यापीठ किंवा खाजगी संस्था यांना पसंत करत नाही, तो सरकारी शिक्षण संस्थांना पसंत करतो. माझा मुलगा पहिली ते बारावीपर्यंत खाजगी शाळेत शिकला, परंतु मला नीटची परीक्षा दिल्यानंतर किंवा जे डबल ईची परीक्षा दिल्यानंतर मला माझं ॲडमिशन हे गव्हर्नमेंट कॉलेजलाच पाहिजे यासाठी मुलं धडपड करतात. तर जसं गव्हर्नमेंट कॉलेजला ते ॲडमिशन पाहिजे यासाठी तो धडपड करतो, तर तसंच त्याची धडपड ही पहिल्यापासूनच भारतीय संस्कृतीवरती शिक्षण आधारित जे त्या ठिकाणी आपलं स्व स्वरूप म्हणतो त्याच्यामधून तो गेला पाहिजे. यासाठी माझं स्वतःचं मत असं आहे की सरकार सरकारतर्फे प्रयत्न करेलच भारतीय संस्कृतीवरती शिक्षण आधारित त्या ठिकाणी करण्यासाठी, परंतु हे मोठ्या प्रमाणात लोकचळवळ होऊन हे खाजगी ज्या संस्था आहेत, खाजगी ज्या शाळा आहेत, सा खाजगी क्लासेस आहेत, यांनी आपल्या वर्गांमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षणाबरोबरच ज्ञानदानाबरोबर संस्कार त्या ठिकाणी करणं हे आवश्यक आहे आणि त्यासाठी त्याने पुढाकार घेणं आहे. जेव्हा ही भारतीय संस्कृती संस्कृतीवर आधारित शिक्षणाचं देणं हे लोकांमध्ये लोकचळवळ त्या ठिकाणी होईल, तेव्हा निश्चितपणे भारतीय संस्कृतीवर आधारित शिक्षण हे विद्यार्थ्यांमध्ये पसरेल, पालकांना त्याची गोडी वाटेल आणि मग येणारा पुढचा काळ हा भारतासाठी अत्यंत भविष्याचा असेल, चांगला असेल. आज आपल्या सर्वांना माहिती आहे की विद्यार्थी आम आता आपल्या आमच्या व्यवसायाकडे वळतो. आमच्या खाजगी क्लासेसची एक असोसिएशन आहे, संघटना आहे. या संघटनेमध्ये राज्यभराची ती संघटना आहे, नाशिक त्याला जॉईन आहे आणि साडेसातशे आठशे क्लासेस या असोसिएशनमध्ये आहेत. आम्ही असोसिएशनच्या जेव्हा मीटिंग्स घेतो तेव्हा शिक्षकांना नेहमी मार्गदर्शन करतो, प्रशिक्षण देतो की विद्यार्थ्यांमध्ये मूल्य संस्कार त्यांच्यामध्ये होतील यासाठी शाळेत जे प्रयत्न होत नाही ते तुम्ही तुमच्या क्लासेसमध्ये करा. अनेक क्लासेसच्या शिक्षकांनी कालच एक उदाहरण पाहिलं मी की आमच्या क्लासेसमधल्या दहा पंधरा क्लासेस संचालकांनी विद्यार्थी जेव्हा क्लासमध्ये प्रवेश करतो तेव्हा तो शिक्षकांना गुड मॉर्निंग किंवा गुड इव्हिनिंग असं न म्हणता हरिओम सर असं त्या ठिकाणी तो म्हणतो आणि त्यांना अभिवादन करतो. इथून त्याची संस्काराची सुरुवात होते. आणि मग त्या क्लासमध्ये बसल्यानंतर अगोदर ध्यान, प्राणायाम आणि प्रार्थना होऊन मगच शि प्रत्यक्ष पुस्तकी शिक्षणाला सुरुवात होते. तर ह्याचे प्रयत्न आमच्या क्लासेसमध्ये मोठ्या प्रमाणात आता सुरू झालेले आहेत. दोन चार क्लास चालकांनी सुरू केल्यानंतर आता इतर अनेक क्लासेस संचालक प्रेरित होऊन त्यापासून आता ह्या प्रकारचं शिक्षण देण्यासाठी आमचे क्लासेस तयार आहेत. आता आमच्या क्लासेसतर्फे, आमच्या क्लासेसच्या व्यवसायातर्फे आपल्या सर्वांना माहिती आहे की क्लासेसची सुरुवात ही आज झालेली नाही आहे. पन्नास साठ वर्षांपासून क्लासेस सुरू आहेत. क्लासेस का सुरू होतात? शिक सरकारी शिक्षणाचा कुठेतरी अभाव, दर्जा खालावल्यामुळे विद्यार्थ्यांना एक्स्ट्रा करिक्युलम ॲक्टिव्हिटी आणि एक्स्ट्रा ज्ञानासाठी त्यांना आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अभ्यासाचा सराव होण्यासाठी क्लासेसची गरज पडते.
दर्जा दर्जा
जर आपण म्हणतो की आम्ही आपण अनेक आपल्या शाळांमध्ये, कॉलेजांमध्ये शिकतो, त्याच्याबद्दल आपल्याला आपुलकी असते, माया वाटते, प्रेम वाटतं. आपल्या ज्या शाळेमध्ये आपण शिकलो त्याबद्दल तिथे तिच्याकडे आपण त्या शाळेमध्ये आपण नेहमी जातो, तिथल्या शिक्षकांना मानतो आणि मग म्हणत असतो की शाळांनी माझ्यावरती खूप चांगले संस्कार केले, तर शाळा माझी आई स्वरूप आहे. घरी आई जशी संस्कार करते तशी शाळा पण आमची संस्कार करायची, म्हणून शाळा ही आमची आई आहे असं लोक म्हणायचे. परंतु अलीकडे तुम्हाला माहिती आहे की शाळा शाळा झाल्यानंतर विद्यार्थ्याला एक्स्ट्रा त्या ठिकाणी अभ्यासासाठी क्लासेस लावावे लागतात. आणि मग आपल्या सर्वांना माहिती आहे की आपल्या घरामध्ये दोन प्रेमाची माणसं असतात, एक असते आई आणि दुसरी असते मावशी. आईने जर आपल्याला शिक्षा केली तर आपण रडत रडत मावशीकडे जातो आणि मावशीचं प्रेम आपल्याला मिळतं. आई जर शाळा ही जर आई असेल तर आजच्या युगामध्ये क्लासेस ही त्या विद्यार्थ्याची मावशी आहे, कारण तिथे जे कमी पडतं त्याला तो त्या या मावशीमध्ये शोधतो. आणि त्याच्यामुळे आज maharashtra त, भारतात, संपूर्ण देशामध्ये क्लासेसची ही व्यवस्था आहे. काही त्रुटी, काही समाजविघातक कामं करणारे लोक प्रत्येक क्षेत्रात असतात, तसे ह्या क्षेत्रातही आहेत. परंतु त्यांना त्यांच्या थोड्याशा त्या लोकांकडे दुर्लक्ष केलं तर बाकीचे सर्व शिक्षक हे आहेत, हाडाचे शिक्षक आहेत, ते विद्यार्थ्यांना ज्ञानदानाबरोबर संस्कारही करतात. आणि म्हणून या पुढील काळामध्ये आपल्या संस्थेने जो एक विडा उचललेला आहे, तुमचं जे उद्दिष्ट आहे की शिक्षण हे भारतीय संस्कृतीवरती आधारित असावं, तरी ही कल्पना अत्यंत सुंदर आहे आणि आपली ही कल्पना आम्ही पुढं नेण्याचं काम आमच्या असोसिएशनतर्फे निश्चित नेऊ अशी मी आपणाला ग्वाही देतो.
धन्यवाद सर. धर्मो रक्षती रक्षितः, आपल्या देशाची संस्कृती आणि आपल्या धर्माचं रक्षण करण्याचा संकल्प आम्ही केलेला आहे, त्यासाठी आम्ही वाटचाल करत आहोत. आपल्यासारख्या वंदनीय गुरुजनांचे आशीर्वाद आम्हाला सातत्याने लाभत आहेत, लाभले आहेत आणि लाभणार आहेत. या वर्षीपासनं जे या उपक्रमामध्ये सहभागी होतील, गुरुकुल शिक्षण प्रणालीमध्ये सहभागी होतील, ए फॉर ॲपलच्या ऐवजी ए फॉर अर्जुन आणि बी फॉर बलराम, जे आपल्या प्री प्रायमरी प्रायमरी स्कूलमध्ये जे विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या माध्यमातून शिकवतील, येत्या पाच सप्टेंबरला जागतिक शिक्षण दिनाच्या दिवशी समाजरत्न आदर्श शिक्षक सन्मान सोहळ्याने आम्ही त्यांना सन्मानित करू. सदर कार्यक्रमाचे कसल्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही, कारण तुम्ही जे ज्ञानदानाचं कार्य आमच्यासोबत मिळून करत आहात तीच आमची शुल्क असेल. आपण दोघेही इथे आलात, आपला अनमोल वेळ दिला आणि जे अभियान आम्ही सुरू केलेलं आहे त्या अभियानामध्ये आमच्या पाठीशी जोडीला उभे राहिलात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.